सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना माझी ओळख करून देतो. माझं नाव ऋतुराज ज्ञानोबा केंद्रे. मी इयत्ता दहावी योगेश्वरी नूतन विद्यालय या शाळेत शिकत आहे. तर योगेश्वरी मातेच्या छत्रछायेखाली वसलेल्या या अंबानगरीमध्ये मराठी भाषेच्या अकराव्या साहित्य संमेलनानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि या मंचावर कथाकथन सत्रामध्ये मला बोलण्याची संधी मिळते, खरोखर हे माझं भाग्य आहे. तर आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण सर्वांना माहिती आहे बीड जिल्ह्यातून आपल्या दरवर्षी हजारोच्या संख्येने ऊसतोड कामगार हे ऊसतोडीसाठी युपी, बिहार अशा राज्यांमध्ये जातात. तर ही पार्श्वभूमी सांगण्यामागचं कारण असं आहे की या कथेमध्ये एक आई आहे जी ऊसतोड आहे आणि तिचा मुलगा माऊली. ऊसतोडीमुळे माऊलीची शिक्षणात होत आहे फरफड. सर्वांना माहिती आहे की दिवाळीच्या जवळपास जरी सर्व शाळेंमध्ये प्रथम सत्र परीक्षा सुरू होतात तेव्हा ऊसतोड कामगार हे ऊस तोडण्यासाठी बाहेर राज्यांमध्ये जातात. तर आता झालंय असं की या आईला आपल्या मुलाला घेऊन ऊसतोडीला जायचंय आणि माऊलीच्या शाळेत चालू आहेत त्याचे प्रथम सत्राचे पेपर. तर आई आता गेली आहे शाळेत आणि ती तिची भेट झाली आहे संध्या मॅडम सोबत. तर ती संध्या मॅडमला कसा संवाद करते आता पुढे पहा. काय देते हो तुमची शाळा? तुम्हाला तुमच्या शाळेतच पडले. इथं भुके नाव असलेली पाच तोंड आहेत माया पदरात, वरून नवरा तसला पिदाडा. आधी पोटा पाण्याचं बघावं का तुमची शाळाच बघावी? नुसतं शाळा शिकून पोट भरत नसते मॅडम, आणि काही महत्वाचं नसते एवढं पहिलीचं वर्ष, काही फरक पडत नाही काय शाळा दिवस शाळा बोलली. मुकादमाकडून वीस हजार रुपये उचल घेतली आम्ही घराची गळती पत्र दुरुस्त करायला, ती फेडावी लागेल का नाही? पण त्या क्षणी आईच्या पदराआड लपलेला तो माऊली आई आणि संध्या मॅडम मधील हा संवाद ऐकत होता. संध्या मॅडम यातून नक्की काहीतरी मार्ग काढतील अशी आशा त्या टपोऱ्या डोळ्यांमध्ये होती. संध्या मॅडम म्हणतात, शाळेच्या हॉस्टेलवर होईल सोय त्याची, तशी विनंती करते मी संस्थेला, हुशार आहे हो माऊली, असं मध्येच नेऊन नुकसान नका करू त्याचं. तेव्हा माऊलीची आई म्हणते, नाही नाही, पाचीच्या पाची लेकरं घेऊन चालली आहे मी, चार पोरीच्या पाठीवर झाले हे पोरग मला, त्याला इथं ठेवून तिथं कसा जीव लागल माझा. आपलं काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत ती नाहीये हे ओळखून संध्या मॅडम एक दीर्घ श्वास घेत म्हणतात, बर ठीक आहे, जा घेऊन त्याला, पण मी म्हणते तसं तर कराल. तुम्ही जिथं कुठेही जाल तिथे हंगामी साखर शाळा असतात, तेथे पाठवत जा त्याला, जेणेकरून त्याच्या शिक्षणात खंड पडणार नाही. संध्या मॅडमचं बोलणं मध्येच तोडून, आणि तिथं बी शाळा का? मी चार पोरीला घेऊन ऊस तोडीला रानात जायचं आणि ह्याला तिथं शाळेत पाठविल्यास कुपीचं राखण कोण करील? ते का घर आहे का कुलूप लावून जायला? कुपीला दार नसते मॅडम, तुम्हाला काय माहिती, आणि ते सांगून बी उपयोग नाही.
तब्बल आठवडाभराच्या चर्चेतून संध्या मॅडमला माऊलीच्या आईकडून मिळालेलं हे निराशाजनक व काहीसं कटू उत्तर होतं. पण त्या त्या क्षणी हेही जाणून होत्या की त्यांना केवळ शिक्षणाबद्दल अनास्था असलेला अडाणी आडमुठा पालक बोलत नसून नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून गेलेली व पाच लेकरांच्या तोंडाचा पोटाचा प्रश्न भेडसावणारी एक हतबल आई बोलत आहे. असं मॅडमला फाड फाड बोलून माऊलीच्या आईने माऊलीच्या हाताला झटकन झटका दिला व ती मागे फिरली. पण तिच्या डोळ्यातून ओघळलेली व तिने पटकन पुसलेली हतबलताही टिपली मॅडमने त्या क्षणी. गरिबीची निकष व्याख्या तिला सोसणाराच सांगू शकतो. गरिबीची निकष व्याख्या तिला सोसणाराच सांगू शकतो, कारण इतरांनी त्यावर सांगितलेल्या उपाययोजना त्या पुलचट वाटू लागतात. अखेर परिस्थिती समोर नाईलाज झाला. संध्या मॅडमने आपली आग्रहाची मूठ सैल केली. उद्या प्रथम सत्राचा शेवटचा पेपर देऊन माऊली आपल्या आई व बहिणी बरोबर पुढील कित्येक महिने गावोगावी ऊसतोडीसाठी फिरणार यावर शिक्कामोर्तब झालं. उद्या प्रथम सत्राचा शेवटचा पेपर. माऊली टापटीप कपड्यामध्ये सर्वात पुढच्या बेंचवर येऊन बसला. शांतपणे तो पेपर लिहू लागला. हे सर्व चालत असताना संध्या मॅडम हाताच्या ओंजळीमध्ये हनवटी ठेवून त्याच्याकडे पाहत होत्या व विचार करत होत्या. काय भविष्य असेल अशा लेकरांचं, काय भविष्य असेल अशा लेकरांचं. पोटाला दोन वेळचं अन्न मिळेना हे आणि हेच अंतिम ध्येय असणाऱ्या अशा लोकांचं परिस्थितीला तोंड देऊन तोंड द्यायचं कितीही आत्मसात केलेलं असलं तरी नियतीने केलेल्या प्रतारणेची ना व्याप्ती कमी होते ना गांभीर्य. मॅडम विचार करत होत्या तोवर माऊलीने प्रथम सत्राचा पूर्ण पेपर लिहिला. मॅडम जवळ आला. मॅडम माऊलीने पेपर पुढे सरकवला. मॅडम विचारातून बाहेर आल्या. मॅडमने पेपरवरून नजर फिरवली. किती सुवाच्य अक्षर ते, किती नीटनेटकेपणा त्याच्या त्या अक्षरात सुंदरपणे दिसत होता. मॅडम नजर फिरवीतच होत्या पेपरवरून, तोवर माऊलीने हातात गुंडाळून आणलेली एक चिठ्ठी मॅडम कडे सरकवली आणि मॅडमला म्हणाला, मॅडम आमच्या सोबत मावशी बी येणार आहे, मावशीकडे मोबाईल आहे, तुम्ही ह्याच्यावर मला तुमचा नंबर लिहून द्या बरं, कधी चान्स मिळाला तर फोन लावतो तुम्हाला. नाही नाही फोन नाही, मिस कॉल करतो. मी फोन लावला आणि तिच्या मोबाईल मधलं बॅलन्स संपलं म्हणून तिला कळाल्यास लय मारील होती मला. मी फोन लावल्यावर फोन कर बोलताल का हो मला? त्या चिमुकल्या जीवाची ती किरकोळ मागणी किती अर्थ वाटली त्या क्षणी. काळजीभर ओलावा पेरून गेली ती. मॅडमने त्या चिठ्ठीवर स्वतःचा नंबर लिहून दिला. काय माहित कोणास ठाऊक, पण माऊलीने आपला कोवळा हात मॅडमच्या हातात दिला. खूप काही सांगायचं होतं त्याला त्या नाजूक स्पर्शातून, पण हे सर्व सांगण्यासाठी वय नव्हतं त्याचं.
अखेर पेपर संपला, सुट्टीची नोटीस वाचून दाखवली, सर्वांना शुभेच्छा दिल्या, दिवाळीत फटाके वाजवताना घ्यायच्या काळजीबद्दल सर्वांना सांगितले आणि दिवाळीचा गृहपाठ दिला. दिवाळीचा गृहपाठ दिवाळी झाल्यास पहिल्याच दिवशी घेतला जाईल अशी तंबी सर्वांना दिली, पण तो येणारच नव्हता. दिवाळीनंतरचा पहिला दिवस, त्यानंतरचे कित्येक दिवस. शाळा सुटली, सगळे मुले घरी गेली. मॅडम सामानाची आवरावर करू लागल्या. मॅडम माऊलीही त्यांच्यासोबत होता. दररोज प्रमाणे माऊली मॅडमला सामानाची आवरावर करू करण्यास मदत करू लागला. मॅडमची पाण्याची बाटली आणि हजरी घेऊन मॅडमच्या गाडीच्या दिशेने तो जाऊ लागला. मॅडमने दरवाजे लावले व त्याच्या मागेही संध्या मॅडम जाऊ लागल्या. सर्व इच्छा अपेक्षा पायदळी तुडवून ती लेकरू शांतपणे जाऊ लागले. मॅडमला त्याने गाडीपाशी गेल्यास ती बाटली आणि हजरी दिली आणि तो तिथून शांतपणे निघून गेला. मॅडम पुन्हा दिवाळीची सुट्ट्या लागल्या, सर्व घरी गेले. मॅडम ते विचार करत होत्या, कसं भविष्य असेल आता अशा लेकरांचं. तेथून माऊली शांतपणे घरी गेलेला होता आणि दिवाळीचा सण आला. लकलकता दिवाळी सण, रोषणाई, शुभेच्छांचा वर्षाव. पण त्या क्षणी त्या गुलाबी थंडीत एक जगाच्या एका कोपऱ्यात उसाच्या त्या चरवट पानाच्या रानात एक कोवळा जीव हा सण केवळ कल्पनेत साजरा करायचा. त्या उसाच्या चरवट पानात दिवसभर राब राब राबून आलेल्या मजदुरांच्या घामाच्या दुर्गंधीत, किरकिरीच्या आवाजात आणि अठरा विश्व दारिद्र्याच्या ओटीत तो कोवळा जीव मनोमन किंचाळायचा. त्याला त्या त्याच्या कुपीच्या जवळ कधून मधून एखाद्या आकाश कंदिलाचा छोटासा प्रकाश किंवा फटाक्याचा बारीकसा आवाज ऐकू यायचा. तो तशा त्या गुलाबी थंडीत फाटक्या कपड्यानिशी बाहेर येऊन हा हा आनंदी सण काना डोळ्यांनी प्यायचा. आई बहिणी बाहेर ऊसतोडीला गेल्या की कपड्यांच्या घड्या घड्यात लपवून आणलेली पुस्तकं तो वाचायचा. त्या पुस्तकांच्या पानांचा त्याच्या सुरेल आवाज उसाच्या चरवट पानाच्या आवाजात विरघळून जायचा. भाऊबीजेचा सण आला. अचानक भाऊबीजेच्या सणाच्या दिवशी मॅडमचा फोन किंचितसा चमकला, थरथरला, बंद झाला. एखादी किंकाळी दाबावी तसा. Unknown number. मॅडमने पुन्हा फोन केला. बेल जाते न जाते फोन उचलला गेला. एक नाजूक सज्जा व मृदू आवाजात, मॅडम मी माऊली. हा बोल ना बाळा, कसा आहेस, कुठे आहेस, आलास का इकडे? नाही मॅडम, आम्ही इकडे लय लांब आलो, ह्या गावाचं नाव बी माहित नाही मला, आम्ही सारखेच गाव बदलत असतो ऊस तोडीसाठी. अच्छा ठीक आहे, बरं कशी झाली दिवाळी, नवा ड्रेस घेतलास ना, काय काय केले आईनं फराळाला?
शांतता. काही प्रश्न टाळायचे असतात, काही गिळायचे असतात, म्हणून शांत बसला असेल कदाचित. पण मॅडमने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देणं क्रमप्राप्त असतं विद्यार्थ्याला, म्हणून तो बोलला, नाही मॅडम, साधं भाजीचं तेल तिखट मीठ आणायला सुद्धा पैसे नाहीत ऐकले. चार दिवस झालं भाकरी संग निस्ती रानातली कच्ची पात खायलो होतो आम्ही, कच्चा घास गिळतच नाही हो, मग पाणी पिऊन जेवावं लागते. माऊलीने हे सर्व बोलत असताना चातुर्याने विषय बदलला. मॅडम इकडं सुरेश, मंगेश, रमेशची लय आठवण येते हो, मित्रच नाहीत की इकडं खेळायला. आता वह्या वाचत होतो आणि तुमच्या सह्या बघितल्या आणि तुमची आठवण झाली. अच्छा, तिकडे पण अभ्यास करतेस की काय? साखर शाळेत पाठवतीये ना आई? नाही मॅडम, शाळेचं नुसतं नाव जरी घेतलं तर लई खेकसतीया. म्हणतीया काय देती रे तुझी ती शाळा? लई शिकलेला होता म्हणून नटू नटू लगीन केलं तुझ्या बापासमोर, आणि काय झालं? बेताय निघाला. सगळी राख रांडोळी केली माझ्या संसाराची त्यांनी. लई शिकायचं नाही बघ मावल्या, शिक्षणा पहिले येडं व्हायचं नाही. त्या त्या आईचं परिस्थितीच्या भट्टीतून तलाकून निघालेलं बोलणं मनोमन पटलंही मॅडम. मॅडम फोन संप चालतच होता तोवर मावशी माऊलीनं पुन्हा एकदा विषय बदलला. मॅडम मला वजाबाकीच कळना झाली हो, सांगताव का जरा? त्या उसाच्या सरवट पानाच्या रानात असलेल्या त्या शिष्याला मॅडमने फोनवरून वजाबाकीची गणित शिकवली. फोन संपला. मॅडमने विचार केला, विलक्षण असतात काही प्रवास. अखेर दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, शाळा भरली, मॅडम वर्गात आल्या, हजेरी घेऊ लागल्या. Ramesh Chavan present madam, Usha More present madam, Mauli Bade. शांतता. मॅडमने मान वर करून वर बघितलं. खूप काही बोलत होती त्याच्या बेंचवरची ती रिकामी जागा, त्याची ती धडपड, पण आज तो तिथे नव्हता. शाळा सुटली. मॅडम सामानाची आवरावर करू लागल्या. डस्टर, टाचन वही, हजेरी, पर्स आणि शैक्षणिक साहित्य, एवढं सर्व साहित्य आवरावर करणं अवघड मॅडमला. इथे पुन्हा एकदा त्याची आठवण झाली. तो नियमित मॅडम सोबत थांबायचा, मॅडमला सर्व साहित्य आवरावर करण्यास मदत करायचा आणि सर्वात शेवटी मॅडमची बाटली आणि हजेरीची वही घेऊन तो जायचा, मॅडमला गाडीपाशी सोडायचा. पण आज तर तो इथे नव्हता. मॅडमने सामान आवरलं. मॅडम गाडी जवळ गेल्या, गाडी चालू करणार तोवर मागून एका मुलीचा आवाज आला, मॅडम. मॅडमने गाडी थांबवली, मागे बघितलं, मॅडम तुम्हाला माऊल्याच्या आईनं बोलविले. ते इथे कस काय, कधी आले ते आणि मला का बोलवलंय? विचारेपर्यंत निघूनही गेली.
मॅडमला आनंद आणि आश्चर्य झाले त्यावेळेस. मॅडमने पटकन गाडी माऊलीच्या घराच्या दिशेने वळवली. माऊलीच्या गल्ल्या घराकडला गल्ल्या बोळांचा जो रस्ता, तिथे लहान मुले खेळत होती. मॅडम आपल्या गल्लीत आल्या आहेत हे पाहून मुले मॅडम मॅडम अशा हाका मारू लागली. पण माऊली तिथे कुठेच दिसला नाही. मॅडम पुढे गेल्या, माऊलीच्या घरासमोर गेल्या. पत्र्याचं घर ते दुरावस्था झालेलं, सगळी भकास आणि ओसाड वातावरण. मॅडमने त्याच्या घराच्या दरवाजापाशी पाहिलं, भयान शांतता. मॅडम पुढे जाऊ लागल्या तर तिथे गुणगुणणाऱ्या माशांचा आवाज आणि त्या गटारांची दुर्गंधी येत होती. मॅडमने पत्राच्या दारातून डोकावून पाहिलं तर दारिद्र्याची लक्षणे दाखवणारे कुवडसे घराच्या एका कोपऱ्यात बेधुंद अवस्थेत दारू पिऊन पडलेला माऊलीचा बाप आणि घराच्या एका कोपऱ्यात गुडघ्यात मुंडकं घालून बसलेली माऊलीची आई त्या क्षणी त्यांना दिसली. मॅडमने दार थोडस पुढे नेलं आणि हाक मारली, माऊली. हाक मारते न मारते माऊलीच्या आईने छताकडे बघून जोरात किंग हंबरडा फोडला, माऊल्या आता तरी एकी मॅडम आल्या तुझ्या. काळजात धसकन झालं, शंकेची पाल चुकचुकली, पण नेमका अंदाज येईना. तोवर मागून आवाज आला, मावल्याचा घात काढला हो मॅडम, ह्या बाईनं जीव घेतला मावल्याचा. जीव घेतला? मॅडम तिथेच खाली बसल्या. म्हातारी घरमालकीन पुढे येत म्हणाली, काय सांगू मॅडम, ही बाया चार पोरीला घेऊन उसाच्या रानात गेली, एकट्या मावल्याला घरात सोडून. लेक आणि जेवायच्या सुट्टीत वापस आली तर लेकराच्या तोंडाला बदा बदा फेस सुटला होता, तडपडू तडपडू लागलं लेकरू. आणि पुन्हा बघती तर थोड्याच वेळात मावल्याचा जीव गेला, मावल्याला सर्पदंश झाला हो मॅडम. हे तिचे शब्द मॅडमच्या कानात लावा उठल्यासारखे जात होते, परंतु मेंदू मात्र थंड पडला होता. पुन्हा घर मालकीन मॅडमला म्हणाली, चार महिने माझ्यापाशी ठेव म्हणलं होतं, विश्वास बसला नाही हो हिला, तुम्हाला काय सांगून तिकडे नेऊन लेकराचा घात काढला. तुम्हाला बी लई कचा कचा बोलली होती ना, चार पोरीच्या पाठीवर झालंय मला पोरग, नवसाचं पोरग, मग नीट सांभाळायचं होतं ना त्याला. औंध गिळत जमिनीकडली नजर न विचलित करता मॅडम म्हणाल्या, दवाखान्यात नेलं नाही का त्याला? दवाखान्यातच न्यायला निघालती, मुकादमाची एवढी मोठी उचल घेतली होती ना, मग मुकादमाला जाऊ दिलं नाही, मेलं लेकरू तसंच. त्या माऊलीचा माऊलीने माऊलीची ती वर्गात असणारी प्रश्न विचारतानाची धडपड, त्याने जगात कुणाला माहित नसताना एका कोपऱ्यातून केलेल्या त्या गपचीप केलेल्या कॉल मधला त्याचा नाजूक सज्ज आवाज, त्याने विचारलेली ती वजाबाकी आणि हातात हात देऊन त्याने केलेली किरकोळ मागणी, सर्व चित्रफितीसारखं मॅडमच्या डोळ्यासमोरून जात होते.
मॅडम तिथून उठल्या आणि दाराच्या दिशेने जाऊ लागल्या. त्या माऊलीचं सात्वनही न करता मॅडम जाऊ लागल्या, अगदी हृदयावर पाषाण ठेवून. पण तितक्यात मागून आवाज आला, मॅडम. माग बघतायत तर मॅडम, माऊलीची आई त्या रडक्या अवस्थेमध्ये मॅडमला बोलू लागली, मॅडम, पाच लेकराच्या तोंडाच्या प्रश्नापलीकड उभ्या जन्मात काही बी करू शकले नाही हो मी. माऊल्या असा दगा कधी वाटलं पण नव्हतं हो. लेकरानं माझ्या मांडीवर तडपडू तडपडू जीव सोडला. आणि ह्याची कधी आता आठवण झाली तर ह्या दारिद्री माईकड त्याचा एखादा साधा फोटो सुद्धा नाही हो. लई वाईट वाटायचं. पण काल त्याचं सामान बघताना एक गोष्ट सापडली. तुम्ही म्हणत होता ना माऊल्याला नेऊ नका, मी म्हणत होते ना काय देते हो तुमची शाळा. माझ्या जन्माला पुरेल अशी माऊल्याची सगळ्यात मोठी भेट तुमच्या शाळेनं मला दिली आहे. असं बोलून तिने छातीशी असं गच्चपणे बांधलेली मुठीतली वस्तू मॅडम समोर नेऊन मूठ सैल केली. तिचं माणूस म्हणून जगलेल्या, एका उंचीवर असलेल्या परंतु फोलफटासारखं जगलेल्या एका शापित आयुष्याचं मातीआड झालेल्या एका दुःखी समंजस दुःखाचं शाळेनं दिलेलं ओळखपत्र होतं. शाळेनं दिलेलं त्याच्या फोटोनिशी असलेलं ओळखपत्र होतं ते. आणि ते ओळखपत्र त्या आईने मॅडमला दाखवलं. तुटलेले फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. तुटलेले फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. काही माणसं क्षणभर तर काही माणसं आयुष्यभर स्मरणात राहतात. अशा प्रकारे त्या माऊलीचा तो आठवणी आयुष्यभर संध्या मॅडमच्या स्मरणात राहणार होत्या, आयुष्यभर त्या स्म-, संध्या मॅडमच्या स्मरणात राहणार होत्या. धन्यवाद.
खूप छान, खूप छान. ही कथा होती संध्या शिंदे सोळंके.